आज आपण बनवतोय फ्राईड शेवग्याच्या शेंगा, म्हणजे स्टर फ्राईड शेवग्याच्या शेंगा समजा. नमस्कार, मी संगीता, सुगरण संगीतामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मेनली आपण काय करतो, शेवग्याच्या शेंगाची पातळ भाजी करतो, बटाटा घालून भाजी करतो किंवा डाळीत शेंगा घालून त्याची आमटी करतो. तर ह्याच सारखे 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 प्रकार खाऊन आपल्याला फार कंटाळा येतो. मग आज आपण फ्राईड शेवग्याच्या शेंगा करूया. एकदम साधी सोपी आणि कमी इन्ग्रेडियंट्समध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साडेतीनशे ग्रॅम शेंगा घेतल्यात, शेवग्याच्या शेंगा. ह्या अशा बोटभर लांबीच्या शेंगा मी कापल्यात, ती सालं सो काढून घेतलीत आणि स्वच्छ धुवून घेतले. आता मी ह्याला शिजवायला टाकते. शिजवण्यासाठी मी एक भांडं घेते. ह्या भांड्यात ह्या मी शेंगा टाकते आणि शेंगा बुडतील इतपत मी पाणी घालते. हे शेंगा बुडतील इतपत मी पाणी घातले. ह्या शेंगांची भाजी स-, चार माणसांना पुरेल एवढी भाजी होईल ही. पाव चमचा मी हळद घालते आणि चवीपुरतं मीठ घालते. आपल्याला नंतर मीठ घालायची गरज पडणार नाही, कारण आता जर मीठ टाकलं तर शेंगा व्यवस्थित त्यात शिजून निघतील. पूर्णपणे हे मिक्स करून घ्यायचे. हे भांडं उचलून आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅस मी चालू केला आहे. आता शेंगामधलं पाणी उकळेपर्यंत आपण गॅस फास्ट करणार आहोत आणि नंतर मग बारीक करणार आहोत. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता ह्या कोवळ्या शेंगा असल्याने आपल्याला फक्त दहा मिनिटं शिजवायचे आहेत. आता आपण काय करूया, त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस मीडियमवर ठेवूया. बरोबर दहा मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपण ओव्हरकुक होऊन देणार नाही आहोत शेंगा. शेंगा छानपैकी दहा मिनिटं आता शिजवून झाल्यात. गॅस बंद केल्यानंतर शेंगा आपल्याला त्या पाण्यात ठेवायच्या नाही आहेत, लगेच त्या दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायच्या आहेत. शेंगा आपण दुसऱ्या भांड्यात काढल्यात आणि आता हे पाणी आहे ते आपल्याला फेकायचं नाही आहे. ह्या पाण्याचा काय आपल्या ह्या भाजीला उपयोग होणार नाही आहे, पण हे पाणी खूप पौष्टिक आहे. हे पाणी आपण आमटीसाठी किंवा सूपसाठी असं वापरू शकतो. कढई तापल्यावर आपल्याला याच्यात दोन ते तीन चमचे तेल घालायचे. तेल तापल्यानंतर आपण ह्यात टाकतोय अर्धा चमचे मोहरी. मोहरी तडतडत आल्यावर आपण थोडं हिंग टाकणार आहोत, चिमूटभर. चिमूटभर हिंग घातल्यानंतर आपण टाकतोय दोन तीन चिमटी हळद, जास्त हळद टाकायची नाहीये. एक चमचा लाल मिरची पावडर आणि लगेच ह्या शेंगा आपण ह्यात टाकणार आहोत. ह्या शेंगा आपण तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. जवळजवळ पाच मिनिटं आपण ह्या शेंगा परतणार आहोत.
गॅस फास्टच ठेवायचा आहे, तरच त्यातलं पाणी सुकत येईल आणि शेंगांच्या आतमध्ये तो तेल मसाला जे काय आहे ते आतमध्ये जाऊन शेंगा आतपर्यंत चविष्ट लागतील. त्यात टाकायची अर्धा चमचे जिरे पावडर. परत मिक्स करायचं आहे. आता टाकतोय आपण शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट मधोमध बरोबर तेलामध्ये टाकायचा आहे. शेंगदाणे चांगले हलवायचे तेलात. शेंगदाण्याचा कूट तुमच्यावरती अवलंबून आहे, तुम्हाला किती हवा आहे तो. आणि आता शेंगदाण्याचा कूट तेलामध्ये परतला आहे, तर आता आपण शेंगदाण्या शेंगामध्ये तो मिक्स करूया. मला थोडं शेंगदाण्याचा कूट कमी वाटतोय, अजून एक चमचा टाकते. तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि त्याच्यावर झाकण झाकायचे. शेंगा परतून दोन मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते.
तर झटपट अशी फ्राईड शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार आहे. पुन्हा भेटू. नमस्कार.